नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता आजीने सगळ्यांसमोर स्पष्टपणे रागिणीला असं म्हटलेलं असतं, रागिणी जा तिजोरीतून पैसे घेऊन ये. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, हो आई आणते. रागिणी उठते, तिजोरीकडे जात असते. भूमी लगेचच रागिणीला आवाज देते, आत्या थांबा ना, मी आणते पैसे, चावी मला द्या. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रागिणी आता भूमीकडे अशा नजरेने पाहत असते की विचारून सोय नाही. त्यावर भूमी म्हणत असते, काय झालंय आत्या, द्या ना किल्ल्या. त्यावर रागिणी म्हणत असते, अय काय समजलीस काय तू स्वतःला? एवढ्या सोप्या पद्धतीने तुझ्या हातात किल्ल्या देण्यासाठी काय वेळ लागलाय का मला? त्यावर रागिणीच्या जवळ येते भूमी आणि म्हणत असते, थांबा हा, चेक करते. त्यावर रागिणी म्हणत असते, फालतू फटकागिरी करू नको. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आत्या द्या किल्ल्या, मी आणते ना. त्यावर रागिणी म्हणत असते, अगं ए भूमी, या जन्मात काय पुढच्या किती जन्मात तू किल्ल्या मागितल्यास ना तरी तुला किल्ल्या देणार नाही. त्यावर भूमी म्हणत असते, आत्या पुढच्या जन्मांचं मला काय माहिती नाही, पण पुढच्या 24 तासाच्या आत तुम्ही स्वतःहून ह्या किल्ल्या मला द्याल किंवा ह्या किल्ल्या माझ्याकडे असतील. हे माझं चॅलेंज आहे तुम्हाला, ओपन चॅलेंज. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रागिणी म्हणत असते, काय खाऊ वाटला का तुला? हा खाऊ वाटला? त्यावर लगेचच रागिणीला आता भुई म्हणत असते, खाऊ तर तुम्हाला वाटतोय म्हणून तुम्ही अशा पद्धतीने खाण्याचा प्रकार करताय. जे आपलं नाही ते खायचा विचार पण करायचा नसतो आत्या, आलं का लक्षात तुमच्या? आता जळजळीत असा टोमणा भूमीने रागिणीला मारलेला असतो आणि लगेचच भूमी थेट सोफ्यावर बसते. रागिणी जाऊन तिजोरीतना पैसे काढत असते. इकडे आपण पाहतोय आता आजीच्या हातात रागिणीने पैसे आणून दिलेले असतात. दुसऱ्या दिवशी आता भूमीने आकाशला सगळं काही आपल्या बाजूने समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो. आकाशला ते आता समजलं सुद्धा असतं. आकाश म्हणत असतो, भूमी इतकीशी गोष्ट कशाला काळजी करतेस तू? जे माझं आहे ते तुझं आहे, त्यामुळे तू काही काळजी करू नको, किल्ल्या तुला मिळवून देतोच मी. आणि अशातच आता रागिणी खाली सोफ्यावर बसलेली असताना आकाश लगेचच मागून येतो आणि म्हणत असतो, आई तिजोरीच्या किल्ल्या तुझ्याकडे आहेत का? हे वाक्य ऐकल्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, हो रे आकाश, का रे, काही हवंय का तुला?
त्यावर रागिणीला आता आकाश म्हणत असतो, हो आई, हवंय मला, दे जरा किल्ल्या. त्यावर रागिणी मनातल्या मनात बोलत असते, हा नेमका किल्ल्या का मागतोय? कारण याआधी त्याने त्या किल्ल्यांकडे कधी ढुंकूनही पाहिलं नव्हतं. आज नेमका काहीतरी वेगळाच विचार याच्या मनात आलेला दिसतोय. रागिणी आता पुढे काय बोलू हा विचार करतच असते. तेवढ्यात आकाशने जवळ येऊन रागिणीच्या हातातील किल्ल्या आपल्या हातात घेतलेल्या असतात आणि आकाश म्हणत असतो, आई आलोच मी. आणि तेवढ्यात आपण पाहतोय रागिणी आता खूपच टेन्शन मध्ये आलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, गेल्या गेल्या माझ्या किल्ल्या गेल्या. इकडे आपण पाहतोय आता दुपारची वेळ झालेली असते. अजूनही रागिणी वाटच बघत असते कधी एकदा आकाश पुन्हा त्या किल्ल्या मला आणून देतोय. पण दुपारच्या बरोबर जेवणाच्या वेळी आता भूमी म्हणत असते, काय मग आत्या 24 तास झाले म्हटलं मी. त्यावर रागिणी म्हणत असते, मग त्याचं काय? आणि अशातच आता भूमीने त्या किल्ल्या स्वतःच्या हातात आहेत हे स्पष्टपणे रागिणीला दाखवलेलं असतं. रागिणी म्हणत असते, तुझी हिंमतच कशी झाली या किल्ल्यांना हात लावायची आणि इकडे त्या किल्ल्या. रागिणीला आता भूमी म्हणत असते, हो आत्याबाई, काय चालवलंय काय तुम्ही? तुमच्याकडून किल्ल्या मी घेतल्या का? हा मी घेतल्या, मी घेतल्या. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, म्हणजे? तेवढ्यात आकाश मागून येतो. तो म्हणत असतो, आई किल्ल्या आहेत ना फक्त त्या, मी किल्ल्याच दिल्यात भूमीला. आता त्या किल्ल्या भूमीकडे राहू दे, कशाला त्याचं वजन तू पेलतेस? अगं छोटी छोटी कामं ही भूमीला दे ना. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी मनातल्या मनात बोलत असते, आकाश कसं समजवू तुला, किल्ली जरी छोटी असेल ना तरी तिजोरी खूप मोठी आहे. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, आत्या आलं ना तुमच्या लक्षात, यापुढे किल्ला फक्त आणि फक्त माझ्याकडे राहणार, घरातल्या लक्ष्मीकडे, हो की नाही आजी? आजी लगेचच बोलत असते, हो ना, घरातील लक्ष्मी भूमी आहे, मग लक्ष्मीची जी काही आहे ते भूमीकडे असायला पाहिजे ना.
अरे.
तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणीचा चेहरा साफ पडलेला असतो. पौर्णिमा ही समोर असते. ती म्हणत असते, आई गेलं तुमचं राज्य, सत्ता संपली, सौर बांधायला घ्या. त्यावर मात्र आता पौर्णिमाकडे रागिणी एकदम रागात पाहते आणि पौर्णिमाला कळून चुकतं की रागिणी आपली आता शाळा घेणार आहे. आता तिच्या शाळेत गैरहजर राहिलं पाहिजे, नाहीतर काय दांडक्याने ती आपल्याला सपासप सपासप फोडून काढेल. इकडे आपण पाहतोय आता दुपारच्या वेळेनंतर थेट रागिणी आपल्या बेडरूम मध्ये असते. ती चांगलीच चवताळलेली असते. तिथे आता अभि आलेला असतो. अभि म्हणत असतो, आई असं चिडून चालणार नाहीये, आपल्याला 4 पावलं पुढे टाकावेच लागतील. रागिणी म्हणत असते, कसं टाकू मी, तू पाहतेस ना या आकाशने काय केली आहे? आणि तेवढ्यात मागून आलेल्या मानसीला सगळं काही ऐकायला येत असतं. मानसी म्हणत असते, आता तरी सगळी षडयंत्र रचना बंद करा, आणि तेवढ्यात भूमी येते मागणं, ती म्हणत असते, मानसी अगं काय तू कोणाला सांगतेस? एक गोष्ट लक्षात ठेव, यांच्या नादी लागण्यात काहीच अर्थ नाहीये. हे लोक कधीच सुधारणार नाहीयेत. उभ्या आयुष्यात त्यांनी जे केलं आहे ना तेच उर्वरित आयुष्यात हे लोक करणार आहेत. पैसा, प्रॉपर्टी कमवायची कशी याची अक्कल त्यांना असूनही दुसऱ्याची पैसा प्रॉपर्टी लुटण्यामध्ये यांना वेगळाच आनंद असतो. त्यामुळे तू यांना कितीही समजवण्याचा प्रयत्न कर, शेवटी ते मातीतच. आणि अशातच आता फायनली आकाशचे आभार भूमीने मानलेले असतात. भूमी आता आकाशला म्हणत असते, आकाश खरंच आता तू नवऱ्यासारखं वागलायस, तुझ्या ज्या हक्काने मला इथे ठेवलंयस ना, मानलं तुला. आणि मानसी ही मागणी आहे ती म्हणत असते, आकाश जिजू खरंच यापुढे तुम्ही आणि ताई खरंच सुखाचा संसार करा. रागिणी इतना मागणं म्हणत असते, सुखाचा संसार आणि तेही मी असताना कधीच शक्य नाहीये, कारण या आकाश आणि भूमीला उभ्या आयुष्यात कधीच मी एकत्र येऊ देणार नाहीये. ना यांना दोन टोकाला ठेवली ना तर नावाची रागिणी पटवर्धन नाही मी. आणि अशातच आता फायनली सगळं काही सेट झालेलं असतं आणि भूमीला शेवटी आकाशचं म्हणणं पटलेलं असतं. लगेचच आता आकाश म्हणत असतो, हे बघ भूमी, एकच गोष्ट लक्षात ठेव, मी समोरून तुला काही सांगत नाही, मागून तुझं काय ऐकत नाही, शेवटून तुला काय म्हणतो तरी तू समजून घेत नाही. पण कसं आहे ना, डोळ्यातली मिचकी आखातली किचकी कलेकी किचकी. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.